नांदेड जिल्ह्यातील जलसिंचन प्रकल्प व पाणी व्यवस्थापनेचा आढावा घेणारी बैठक पालकमंत्री अशोक चव्हाण, राज्याचे जलसंपदा व लाभक्षेत्र विकास मंत्री जयंत पाटील, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 26 जून रोजी रात्रीला डॉक्टर शंकरराव चव्हाण जिल्हा नियोजन भवनामध्ये पार पडली. यामध्ये धनोडा बंधाऱ्याचा प्रश्न आपण लावून धरला होता, त्यास मंत्र्यांनी तात्काळ मान्यता दिली असल्याने त्या कामाचे श्रेय घेण्याचा कुणीही प्रयत्न करू नये असा भीमटोला आमदार भीमराव केराम यांनी विरोधकांना लगावला. 28 जून रोजी जयंत पाटील हे Mahur दौऱ्यावर आले होते. त्यांचा सत्कार आटोपल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. Mahur शहर हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने दररोज भाविकांची असणारी वर्दळ, तालुक्याचे ठिकाण असल्याने कार्यालयीन कामानिमित्त तालुक्यातून येणारे नागरिक, शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी, मोठी बाजारपेठ असल्याने मालाची खरेदी विक्री करण्यासाठी येणारे ग्राहक व व्यापारी ही तरंगती लोकसंख्या व शहरातील नागरिकांची संख्या लक्षात घेतल्यास आज अस्तित्वामध्ये असलेल्या बंधाऱ्यातून Mahur शहराची तहान भागविता येत नाही. त्यामुळे शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी धनोडा येथील पैनगंगा नदी पात्रता उच्च पातळी बंधारा उभारण्याची बाब नितांत गरजेची असल्याचे मंत्री महोदयांना आढावा बैठकीमध्ये पटवून दिल्याने धनोडा उच्च पातळी बंधाऱ्याचा ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाच्या 6व्या सुधारित अंदाजपत्रकामध्ये समावेश करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याचा निर्णय मंत्री जयंत पाटील यांनी घेतल्याची माहिती भीमराव केराम यांनी दिली. या व्यतिरिक्त पैनगंगा नदीवर उच्च पातळीचे आणखी 6 बंधारे उभारण्यात यावेत या मागणीचा आपण सातत्याने पाठपुरावा केला असल्याचे सांगण्यासही ते विसरले नाही. यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे ज्येष्ठ नेते धरमसिंग राठोड, युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये, सुमित राठोड, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, अनिल तिरमणवार, समर त्रिपाठी, शहराध्यक्ष गोपू महामुने, निळकंठ कातले, प्रकाश भुसारे, अनिल वाघमारे, नंदकुमार जोशी, संजय पेंदोर, राजू दराडे आदींची उपस्थिती होती. Mahur येथून संजय घोगरे यांच्यासह अनवर खिच्ची यांचा हा विदर्भ न्यूजकरिता वृत्तांत.